बाबासाहेब असं प्रतिपादन करतात की मध्य प्रदेशचे सुद्धा दोन भाग करण्यात यावे. एक म्हणजे उत्तर मध्य प्रदेश आणि दुसरा दक्षिण मध्य प्रदेश. आणि आपल्याला माहीत असेल की छत्तीसगड हे नवराज्य निर्माण झालं मध्य प्रदेशचं विभाजन करून. म्हणजे बाबासाहेबांची जी राज्य लहान लहान राज्यांची जी संकल्पना होती आणि 1955 त्यांनी मांडली होती, ते सिद्ध झाली हे आपल्या लक्षात येतं. त्याच्यानंतर बिहारच्या संदर्भात सुद्धा बाबासाहेबांनी त्यावेळी मत मांडलेलं होतं आणि बाबासाहेब असं म्हणाले की बिहारचे दोन भाग व्हायला पाहिजे, एक उत्तर बिहार आणि दुसरा दक्षिण बिहार. आणि बाबासाहेब म्हणाले की उत्तर बिहारची राजधानी ही पाटणा असावी आणि दक्षिण बिहारची राजधानी रांची असावी. आपण बघतोय की अलीकडे झारखंड राज्याची निर्मिती झाली, बिहारचं विभाजन झालं आणि झारखंड राज्य निर्मिती झाली आणि झारखंडची राजधानी ही रांची आहे. म्हणजे बाबासाहेबांनी जो विचार 1955 मध्ये मांडलेला होता तो आज म्हणजे तो प्रूव्ह झाला की त्यांचा विचार किती योग्य होता हे आज सिद्ध झालेला आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या संदर्भात, महाराष्ट्राच्या संदर्भात सुद्धा बाबासाहेब आंबेडकर यांनी नकाशा काढलेला होता आणि महाराष्ट्राचे तीन भाग झाले पाहिजे अशा प्रकारचं बाबासाहेबांचं मत होतं. त्यामध्ये म्हणजे आपला हा जो ईस्टर्न महाराष्ट्र म्हणजे विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि वेस्टर्न महाराष्ट्र असे तीन भाग व्हायला पाहिजे अशा प्रकारचं बाबासाहेब मत होतं. बाबासाहेब हे जे मत मांडलं की वेगवेगळे राज्य असले पाहिजे, बाबासाहेब म्हणतात एकाच भाषावर प्रांत रचनेला बाबासाहेबांनी विरोध केला. ते म्हणाले की भाषावर जर एकाच भाषेचा मोठा प्रांत असेल तर त्यामुळे त्या भाषेचं म्हणजे प्रशासनाच्या दृष्टीने तर अडचणी होतात, पण त्यामध्ये आमचं राज्य मोठं आहे, आमची भाषा महत्त्वाची आहे आणि भाषा त्या संदर्भात भारतीय ऐक्याला तडा जाऊ शकतात. आणि म्हणून बाबासाहेब म्हणतात एकाच भाषेचे वेगवेगळे राज्य केले पाहिजे. हा दृष्टिकोन त्यावेळी बाबासाहेबांनी मांडला आणि म्हणून बाबासाहेब म्हणाले की महाराष्ट्राचे सुद्धा तीन भाग झाले पाहिजे. आणि त्यामध्ये बाबासाहेब म्हणतात की विदर्भ हा वेगळा झाला पाहिजे, कारण की लहान लहान राज्य जर झाले तरच प्रशासनाच्या दृष्टीनं विकास करणं शक्य होतं. आणि ही गोष्ट जी बाबासाहेबांनी त्यावेळी मांडली ती आज लोकांच्या स्पष्टपणे लक्षात आलेली आहे. म्हणजे बाबासाहेब किती दूरदृष्टीचे होते, त्यांची दूरदृष्टी किती होती हे प्रत्यक्ष त्यांनी 1955मध्ये जे पुस्तक लिहिलं आणि त्या संदर्भात त्यांनी जे नकाशे काढले, हे नकाशे आज म्हणजे केंद्र सरकारला मान्य करावं लागले आणि त्यानुसार विभागणी होत आहे. म्हणजे मोठमोठ्या प्रदेशाचं विभाजन होत आहे. महाराष्ट्राचं सुद्धा विभाजन व्हायला पाहिजे आणि स्वतंत्र विदर्भ हा व्हायला पाहिजे. ज्याप्रमाणे आंध्र प्रदेशचं विभाजन झालं आणि तेलंगणा हा वेगळं राज्य निर्माण झालं, त्याचप्रमाणे स्वतंत्र विदर्भ होणं ही काळाची गरज आहे. कारण की विदर्भाचा विकास होऊ शकला नाही. जसा पश्चिम महाराष्ट्र विकास झाला तसा विदर्भ विकास होऊ शकला नाही. आणि म्हणून झारखंड का निर्माण झालं तर झारखंडच्या भागाचा विकास झाला नव्हता म्हणून झारखंड निर्माण झालं.
बरं सर, यांनी पण मध्यंतरी एक वक्तव्य केलं होतं की महाराष्ट्राचे जे आहेत चार भागामध्ये विभाजन व्हायला पाहिजे. तुम्हाला असं वाटतं का की संघ प्रमुख जे आहेत किंवा संघ जे आहेत हेही बाबासाहेबांचे जे छोटे छोटे राज्य व्हायला पाहिजे या मताशी सहमत आहे?
असं म्हणायला हरकतच नाही. कारण बाबासाहेब 1955मध्ये महाराष्ट्राचे तीन भाग व्हायला पाहिजे हे स्पष्टपणे सांगितलं आणि त्या संदर्भातला नकाशा आहे. आणि आता जर संघप्रमुख म्हणत असतील म्हणजे बाबासाहेबांनी जो विचार त्यावेळी मांडला होता, बाबासाहेबांनी जी दूरदृष्टी होती ती दूरदृष्टी ओळखूनच आणि आज प्रत्यक्ष आपल्या लक्षात येतं, त्याची प्रत्यक्षता म्हणजे त्याची आवश्यकता भासत आहे. म्हणजे बाबासाहेबांनी जो विचार मांडलेला होता स्वतंत्र राज्याच्या संदर्भातल्या ज्या संकल्प मांडलं की राज्य ही लहान लहान असली पाहिजे, प्रशासनाच्या दृष्टीनं विकासाच्या दृष्टीने योग्य आहे, तीच गोष्ट आता इथल्या राज्यकर्त्यांच्या लक्षात येत आहे, संघ प्रमुखांच्या लक्षात येत आहे. तर ही गोष्ट स्वागतार्ह आहे, कारण हा बाबासाहेबांचा मूळचा विचार आहे आणि बाबासाहेबांनी केवळ स्वतःच्या विशिष्ट दृष्टिकोन मांडलेला नाही तर भारत राष्ट्राचा विकास व्हावा, भारत राष्ट्रातील प्रत्येक प्रदेशाचा विकास व्हावा या दृष्टीने बाबासाहेबांनी स्वतंत्र राज्याची संकल्पना मांडली होती असं आपल्या लक्षात येईल.
बरं सर, माझा शेवटचा प्रश्न असा आहे, त्याच्यामध्ये मोठं त्यांचा त्याग आहे आणि साधारणतः 200-250 लोकांचा युवकांचं बलिदान आहे असं म्हटलं जातं. विदर्भाची चळवळ मध्यंतरी प्रचंड फोफावली होती. त्याच्यामध्ये मनोहरलाल पुरोहित असो, जामोदराव धोंडेंपासून तर फार मोठे मोठे लोक जे आहेत त्यांनी विदर्भाची चळवळ जी आहे ती सेपरेट विदर्भ करण्यासाठी खूप मोठी चळवळ आंदोलन उभं केलं, परंतु त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाले नाहीत.
फार
भाजपाच्या आपल्या अजेंड्यामध्ये जे काही त्यांचं ओरिसा झालं होतं त्याच्यामध्ये त्यांनी स्वतंत्र विदर्भाचा मुद्दा मांडला होता, परंतु स्वतंत्र विदर्भाच्या मुद्द्याला अजूनही फारसं पाठबळ मिळालं नाही. म्हणजे भाजप राज्यात आणि केंद्रात सत्तेत आहे. तुम्हाला असं वाटतंय का की याच्याकडे राजकीय जी आहे ती इच्छाशक्ती कमी असल्यामुळे हा विषय जो आहे कुठेतरी मागे पडतो आहे?
स्वतंत्र विदर्भ व्हावं म्हणून ही आजची मागणी नाही आहे, गेल्या 50 वर्षापासूनची मागणी आहे आणि त्या संदर्भात मोठमोठी आंदोलनं झाली. परंतु राजकीय पाठबळ आणि दुसऱ्या भाषेमध्ये ज्याला राजकीय इच्छाशक्ती ही जर नसेल तर मोठमोठी आंदोलनंसुद्धा ही बाजूला सारली जातात आणि त्या आंदोलनाचा जो परिणाम असतो तो परिणाम कसा नष्ट केला जातो हे आपणाला माहीत आहे. आणि म्हणून विदर्भ राज्य होऊ शकलं नाही याचं कारण असं की विदर्भातील जनतेची मागणी आहे की स्वतंत्र विदर्भ व्हायला पाहिजे. असं असताना का विदर्भ होत नाही? लोक बाजूला आहेत, पण सत्ताधारी जो पक्ष असतो, मग केंद्रामधला असो की राज्यामधला असो, त्यांचा जो दृष्टिकोन किंवा त्यांचं जे मत आहे, त्यांचा काही जो काही याबद्दलची विचारधारा असेल त्यानुसार ते त्या प्रश्नाकडे बघत असतात. आणि म्हणून इतकं निश्चित की विदर्भातल्या लोकांना विदर्भ व्हावं असं वाटतं, त्यांची इच्छा आहे, त्या संदर्भात मोठं आंदोलन झालेलं आहे. असं असताना सुद्धा केवळ राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे किंवा राजकीय पक्षाचं पाठबळ, म्हणजे अनेक पक्ष म्हणतात बघा, म्हणजे काँग्रेसपासून तर BJP पण सगळे पक्ष म्हणतात की विदर्भ हे वेगळं राज्य व्हायला पाहिजे, परंतु प्रत्यक्षात मात्र ते याला म्हणजे स्वतंत्र विदर्भ होण्यासाठी जी इच्छाशक्ती आहे त्या इच्छाशक्ती ती दाखवत नाही किंवा तशा प्रकारचं ते कार्य करीत नसल्याचं आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून विदर्भाचा प्रश्न हा अनेक वर्षापासून तसाच पडून आहे.
बरं सर, माझा शेवटचा प्रश्न, आणि बोधगया मुक्त करणं आणि स्वतंत्र विदर्भ हे दोन्ही कळीचे प्रश्न आहेत आणि बाबासाहेबांचे स्वप्नातले प्रश्न आहेत. या दोन्ही प्रश्नांची जर उकल झाली तर तुम्हाला असं वाटतं की बाबासाहेबांना ही खरी आदरांजली ठरेल?
14 एप्रिल 2025 हा बाबासाहेबांचा जन्मदिवस, जयंती दिवस आणि या निमित्ताने बुद्धगयेचं जे मंदिर आहे त्या मंदिराचं व्यवस्थापन हे बौद्धांकडे दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर स्वतंत्र विदर्भाची जी संकल्पना आहे आणि जी बाबासाहेबांनी म्हणजे केवळ महाराष्ट्राच्या संदर्भात नाही, विदर्भाच्या संदर्भात नाही, संपूर्ण देशातील मोठ्या राज्याच्या संदर्भात आपलं मत मांडलं होतं. आणि जर स्वतंत्र विदर्भ होत असेल तरीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थानं त्यांना म्हणजे त्यांच्या जयंतीच्या दिवशी ही फार मोठी त्यांना म्हणजे मला वाटतं ही खऱ्या अर्थानं विनम्र आदरांजली अर्पण केल्यासारखं होईल असं मला वाटतं.